नमस्कार मित्रांनो, अंदमान आणि निकोबार बेटांमध्ये भारत एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवत आहे. ग्रेट निकोबार हे निकोबार द्वीपसमूहातील एक महत्त्वाचं बेट आहे आणि हे बेट अशासाठी महत्त्वाचं आहे कारण इकडनंच मलाक्काच्या सामुद्रधुनीचं तोंड उघडतं. म्हणजे इंडोनेशिया आणि भारत यांच्या सागरी सीमांच्यामधून तेल वाहतूक करणाऱ्या तसंच माल वाहतूक करणाऱ्या जहाजांची वाहतूक साऊथ चायना सी तसंच हिंद महासागर यांना जोडणाराही हा पट्टा आहे. आणि इथे भारताने 72,000 कोटी रुपये खर्च करून विकास प्रकल्प राबवण्याचा एक प्लॅन बनवलेला आहे. या योजनेला विरोध करायला थेट सोनिया गांधी पुढे सरसावलेले आहेत. त्यांनी द हिंदू या वर्तमानपत्रामध्ये संपादकीय पानांवर एक लेख लिहिलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी या प्रकल्पाचा पुनर्विचार केला जावा अशा प्रकारचं आवाहन केलेलं आहे. सोनिया गांधी यांचं म्हणणं आहे की हे जे ग्रेट निकोबार बेट आहे तिथे दोन अतिशय आदिम अशा आदिवासी जनजातीचे लोक राहतात आणि त्यांची विशिष्ट प्रकारची खेडी आहेत आणि जर इथे विकास प्रकल्प केला गेला तर या त्यांचा अधिवास धोक्यामध्ये येऊ शकेल. तसंच या इथे विशिष्ट प्रकारची वृक्षसंपदा आहे, प्राणी जीवजंतू आहेत, त्यांचाही अधिवास इथे धोक्यात येऊ शकेल. या सगळ्या भागामध्ये जंगलतोड होईल आणि पर्यावरणावर खूप गंभीर परिणाम होतील. लेख उपलब्ध आहे, तुम्ही गुगल सर्च करू शकता. पण भारत तिथे काय करणार आहे, योजना काय आहे ते लक्षात घ्या आणि का महत्त्वाचं आहे तेही लक्षात घ्या. ही जी 72,000 कोटी रुपयांची योजना आहे त्याच्यामध्ये या भागात आंतरराष्ट्रीय कंटेनर टर्मिनल, ज्याच्यामध्ये 40 लाख कंटेनर वाहतूक करता येईल आणि नंतर जवळजवळ 1.5 कोटी, 1 कोटी 60 लाख कंटेनरची तिकडनं वाहतूक करता येईल, अशा प्रकारचं कंटेनर टर्मिनल उभारायची भारताची योजना आहे. आपण लक्षात घ्या, सिंगापूर हे जे बंदर आहे ते एका प्रकारे आंतरराष्ट्रीय कंटेनर ट्रॅफिकमुळे आणि त्याला जोडून तिथे उद्योगधंदे उभारल्यामुळे आज सिंगापूर जगातल्या सगळ्यात श्रीमंत आणि सगळ्यात प्रगत देशांपैकी एक आहे. आणि सिंगापूरहून चांगली जागा भारतात आहे, पण ती विकसित करायला काँग्रेसच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधी यांचा विरोध आहे. त्याच्याबरोबरच तिकडे ग्रीनफील्ड इंटरनॅशनल एअरपोर्ट बनवण्याची योजना आहे. दोन समुद्रकिनारी असणारी दोन शहरं बनवण्याची योजना आहे. याच्याशिवाय cruise ship terminal, luxury resort hub आणि एक औद्योगिक क्षेत्र तिथे निर्माण करण्याची योजना आहे. का? तर याचं उत्तर सोपं आहे. दरवर्षी लाखो भारतीय लोक बँकॉक, पटाया, कोसुमी वगैरे वगैरे सगळ्या थायलंडमधल्या विविध बेटांना किंवा विविध किनाऱ्यांना भेट देतात आणि अब्जावधी डॉलर तिथे पैसा खर्च करतात. याशिवाय मॉरिशस असेल किंवा मालदीव्ज असेल, आणि हा पैसा भारतात सहज राहू शकतो, कारण जो समुद्रकिनारा, जे सृष्टी सौंदर्य बँकॉकला आहे, स्वतः सोनिया गांधींचा मुलगा वारंवार बँकॉकला जातो, नेमका कशासाठी जातो ते अजूनही कळलेलं नाही आहे, पण बँकॉकला जातो मात्र हे नक्की. आणि हा पैसा देशांतर्गत खर्च व्हावा, त्याच्यातनं देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण व्हावा आणि त्याला जोडून ज्याला अत्याधुनिक उद्योग आहेत जे पर्यावरणपूरक असतात, पण असं औद्योगिक क्षेत्र तिथे विकसित करता येऊ शकेल. मुंबईचे बँकॉक, बँकॉकचं उदाहरण घ्या, किती शहरातनं आपल्याकडच्या बँकॉकला विमानं जातात. मुंबईहून जातं, बहुतेक पुण्याहूनही जात असावं, दिल्लीवरनं जातात. दिवसाला 5-5 विमानं एकेका एअरलाईनची, म्हणजे दिवसाला 20-25 विमानं तर सहज बँकॉकला जातात आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर देशातला पैसा बाहेर जातो. आणि हे सगळं आपण टाळू शकतो. अंदमान निकोबार बेटं देशाच्या रणनीतीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण जी गोष्ट चीन दक्षिण चीन समुद्रात करतोय, ठिकठिकाणी प्रवाळ बेटं बघून तिथे भराव घालून तिथे एक स्वतःचा झेंडा लावायचा, कारण ही निर्मनुष्य बेटं आहेत, तिथे स्वतःचा झेंडा लावायचा आणि तिथे एक ऐतिहासिक दंतकथा तयार करायची की 15व्या शतकात चिनी व्यापारी, चिनी पर्यटक तिथे आला होता आणि त्यांनी तिथे काहीतरी वसाहत स्थापन केली म्हणून हे बेट चीनचं आहे. आणि मग त्या बेटाच्या आजूबाजूचं सगळं सागरी क्षेत्र एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन म्हणून वापरायचं. अशा प्रकारे चीननी व्हिएतनाम असेल, फिलिपाईन्स असेल, इंडोनेशिया असेल, सगळ्या देशांच्या नाकात वेसण घालून ठेवलेली आहे आणि या देशांना चीनला रोखता येत नाही आहे. दक्षिण चीन समुद्रामध्ये हे सगळं केल्यानंतर चीनची नजर हिंद महासागरात पडलेली आहे. एका प्रकारे आत्तापर्यंत भारत हा नैसर्गिकरित्या हिंद महासागराचा रखवाला म्हणून, रक्षक म्हणून भारताची भूमिका राहिलेली आहे. भारतावरून या महासागराला हिंद महासागर किंवा इंडियन ओशन असं नाव मिळालेलं आहे. पण तिथे चीनची घुसखोरी मोठ्या प्रमाणावर वाढत आहे आणि त्याला जर उत्तर द्यायचं असेल तर आपणही चीनच्या तोडीस तोड पायाभूत सुविधा विकास करणं आवश्यक आहे.
याच्यामध्ये संरक्षणाचा हेतू आहे, याच्यामध्ये ऊर्जा सुरक्षेचा हेतू आहे, याच्यामध्ये व्यापाराचा हेतू आहे, याच्यामध्ये तरुणांना रोजगार देण्याचाही हेतू आहे. आता ही गोष्ट खरी आहे की जेव्हा तुम्ही अशा प्रकारचे उद्योगधंदे निर्माण करता तेव्हा अंदमान निकोबार सारख्या देशा म्हणजे जी बेटं आहेत तिथे काही प्रमाणावर जंगल कापावं लागतं. तिथल्या दुर्मिळ म्हणजे जे काही जीवजंतू वनस्पती आहेत त्यांच्या अधिवासावर थोडासा परिणाम होऊ शकतो. तिथे राहणारे जे लोक आहेत त्यांच्याबद्दलही असं मत व्यक्त केलं जातं की त्यातले अनेक जणं आहेत की जे आत्तापर्यंत माणसाच्या संपर्कात आलेले नाहीत आणि तिथे सामान्य माणसं जर जाऊन पोचली तर ते सर्दी खोकल्यानेही त्यांचं आयुष्य संपून अख्खी जमातच्या जमात नष्ट होईल. पण ही जशी काळजी आहे, ही जशी चिंता आहे, तशीच या लोकांच्या संवर्धनाचेही प्रयत्न सुरू आहेत. 2004 साली जेव्हा सुनामी आली होती तेव्हा सुनामी या भागातही आली होती. यातल्या काही ठिकाणी मला असं वाटतं की या स्थानिक आदिवासी या जमातीच्या लोकांना काहीतरी चाहूल लागली होती की सुनामी येणार आहे आणि त्यामुळे त्यातल्या काही जमाती वरती डोंगर शिखरावर जाऊन लपल्या होत्या. याबाबत एक सिरीजही नेटफ्लिक्सवर आली होती की त्यांना कसं कळतं की सुनामी येणार आहे किंवा लाट येणार आहे. पण खरं खोटं त्यातलं दूर ठेवूया. ज्या काही समाजातल्या काही आदिवासी जमाती आहेत त्यांची घरं, त्यांची खेडी वाहून गेली. त्यांचं पुन्हा एकदा निर्माण करण्यात काँग्रेस सरकारला, UPA सरकारला साफ अपयश आलं होतं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की काँग्रेसचे दाखवायचे दात आणि खायचे सुळे वेगळे आहेत. याच्यामध्ये पर्यावरणाच्या काळजीपेक्षा मला असं हेही आपल्याला आठवत असेल, 2008-10 UPA सरकारच्या काळात आंध्र प्रदेशमध्ये नियमगिरी ही जी पर्वत आहे तिथे बॉक्साईटचे मोठी खाणी मिळाल्या होत्या. पण तेव्हा तिथेही नियमगिरी आणि त्याच्यातनं जर झालं असतं तर भारत बॉक्साईटच्या निर्मितीत स्वयंपूर्ण झाला असता. पण तिकडेही राहुल गांधींनी आंदोलन केलं. राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली मी आदिवासींच्या हक्कांसाठी लढणारा शिपाई आहे, शिपाई म्हणजे सैनिक आहे, शिपाई म्हटलं की काहीतरी अर्थ होतो, पण सैनिक आहे, अशा प्रकारचं राहुल गांधींनी आंदोलन केलं होतं. आणि सरकारने, त्यांच्याच सरकारने तिथे वेदांता कंपनीला दिलेले खाणकामाचे हक्क रद्द केले होते, कारण राहुल गांधींसमोर कोणाचं काही चालत नाही. आणि त्याचा परिणाम असा झाला की भारत हे बॉक्साईट आणि इतर खनिजं चीनकडनं आयात करायला लागला. त्याचा पुन्हा गांधी घराण्याचा चीनशी असलेला जवळच्या संबंधांचा काही संबंध आहे का याचा विचार करावा लागेल. पण महत्त्वाचा मुद्दा आहे की गांधी घराणं जेव्हा अशा गोष्टींमध्ये उतरतं तेव्हा ते नुसतं लेख लिहून थांबत नाही. त्यांच्याशी जोडलेले 1760 NGO, निर्भय लोक, तेही या विषयावर रान पेटवायला लागतात, लेख लिहायला लागतात. कोकणाच्या बाबतीतही अशीच गोष्ट झाली होती. म्हणजे त्यांना कोकणात वाटेल तिथे जंगल कापून गृहनिर्माण प्रकल्प 50 लाखाचे, 60 लाखाचे, 1-1 कोटीचे 1 BHK घरं, त्याच्याबद्दल त्यांना हरकत नसते, पण कुठलाही उद्योग यायला मात्र त्यांना हरकत असते. आणि त्यामुळे यांचा हा ढोंगी कारभार आहे, हा खरोखरच पर्यावरणासाठी आहे का चीनसाठी किंवा इतर देशांच्या, युरोपीय देशांसाठी की ज्यांना भारताचं औद्योगिकरण व्हायला नको आहे त्यांच्यासाठी फ्रंट ऑर्गनायझेशन्स म्हणून हे काम करतात, हे समजून घेणं आवश्यक आहे. सोनिया गांधी आता राजकारणात फारशा दिसतही नाहीत, संसदेतही त्या फारशा दिसत नाहीत, काय बोलतात काय कळत नाही. पण अशा प्रकारे अग्रलेख लिहून त्यांनी पुन्हा एकदा हा विषय काढलेला आहे. हा विषय फक्त अग्रलेखापुरता मर्यादित राहणार नाही. यांची जी सगळी NGO आहेत आणि हे तमिळनाडूच्या राजकारणाच्या दृष्टीने देखील महत्त्वाचं आहे, कारण ते अंदमान निकोबारमध्ये जे काही होतं ते तमिळनाडूच्या राजकारणाशी जोडलं जाईल. तिथेही पुढच्या वर्षी निवडणूक आहेत. आदिवासी पुन्हा त्याच्यामध्ये ख्रिस्ती मिशनरी, त्याच्यामध्ये युरोपीय देशांच्या पैशावर आलेले NGO, हा सगळा खेळ पुन्हा सुरू होईल. आणि याच्यापूर्वी हे विषय जयराम रमेश वगैरे लावून धरत होते, त्यांच्याकडे फार कोणी लक्ष देत नव्हतं. पण आता सोनिया गांधी याच्यामध्ये उतरल्यामुळे आणि तेही तामिळनाडूच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सोनिया गांधी याच्यात उतरल्यामुळे याला एक गांभीर्य प्राप्त झालेलं आहे. मला पूर्ण खात्री आहे मोदी सरकार तिथे जे विकास काम करताना तिथले जे दुर्मिळ जीवजंतू, वनस्पती, तिथले आदिवासी, त्यांच्या आदिवासावर गदा येऊ देणार नाही, त्यांच्या संरक्षित क्षेत्रावर गदा येऊन देणार नाही. पण चीनचं जे आव्हान आहे ते मोठं आहे आणि या देशातला पैसा आहे जो बँकॉकला आणि पटायाला वाया चालला आहे, तिथे रोजगार तयार करतोय, त्याच्यातनं भारतीयांसाठी रोजगार तयार करणं हे अधिक महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.